नमस्कार मंडळी, आपण ऐकत आहात radiomarathi. मनोरंजन विश्वातील इंटरेस्टिंग घडामोडी ऐकण्यासाठी radiomarathi यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करून शेअर देखील करा. तर मंडळी, कोल्हापूरची शान असलेला DP भाऊ म्हणजेच धनंजय पवारला कलर्स मराठीवर सुरू असलेल्या बिग बॉस मराठीमध्ये आपण जेव्हा पाहिलं तेव्हा वाटलं होतं की DP भाऊ आता धम्माल करणार, पण एक आठवडा उलटून गेला तरी DP भाऊनं काही कमाल केल्याचं दिसत नाहीये. उलट इथं जाऊ की तिथं जाऊ या भूमिकेत DP दिसतात. आणि वीकेंडच्या वॉरमध्ये तर रितेश देशमुखांनी या कारणावरूनच DP भाऊंची कान उघडणी केली आहे. सोशल मीडियावर येऊन जोक्स करणं सोपं, पण बिग बॉसच्या घरात स्वतःला सिद्ध करण्यासाठी खूप खंबीर व्हावं लागतं, एवढं मात्र नक्की. अनेकदा DP भाऊ घरातील सदस्यांचे पाय धरताना देखील दिसले आहेत. एका भांडणादरम्यान हसत हसत DPनं VarshaUsgaonkerचे पाय धरले. ते इतक्यावर नाही थांबले, तर त्यांनी चक्क NikkiTamboliचे देखील पाय धरले. वा, या सगळ्याची गरज काय होती DP, असा सवाल त्यांचे चाहते करत आहेत. DP म्हणजेच धनंजय पवार, तुम्ही कोरोना काळापासून अवघ्या महाराष्ट्राला हसवत आहात, कोल्हापूरची शान आहात, तुमचे फॅन फॉलोअर्स भरपूर आहेत. बिग बॉसच्या घरातही तुम्ही खंबीरपणे स्वतःची बाजू मांडून पहिल्या टॉप 5 मध्ये जावं अशी तुमच्या चाहत्यांची इच्छा आहे. बिग बॉसची ट्रॉफी कोल्हापुरातच यावी अशी प्रार्थना ते करतायत. त्यासाठी आता तुम्हाला बोलायला हवं, चाहत्यांच्या चेहऱ्यावर हसू आणायला हवं, इतकंच नाही तर खंबीर व्हायला हवं, हीच तुमच्याकडून अपेक्षा आहे. बिग बॉसच्या घरातील अशाच इंटरेस्टिंग अपडेट्ससाठी radiomarathi चॅनलला सबस्क्राईब करा.